नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या ब्लाऊजचा मुंडा जो आहे तो टाईट का होतो हे पाहणार आहे. तर पहा, अगदी डिटेलमध्ये इथे मी तुम्हाला सांगणार आहे मुंडा टाईट का होतो. इथे मी 40 साईजचं ड्राफ्टिंग दाखवणार आहे. तर ही साईज आहे आपली 40. या पद्धतीने जसं मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही छोटी साईज असो मोठी साईज असो या पद्धतीने तुम्ही पहा कटिंग करायचं आहे. म्हणजे काय होतं, तुमचा मुंडा जो आहे तो टाईट होत नाही. 40 साईज आहे तर आपण उंची घेऊया 14.5 आणि त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 15.5 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेऊया. तर पहा, इथं मी 15.5 इंच उंचीचं मार्किंग करून घेतलं. अजून एकदा आपण 15.5 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेऊया. इथे मी एक अशी लाईन ओढून घेते. ही झाली आपली ब्लाऊजची उंची. शोल्डर घेऊया 5.5 इंच. पहा, इथे असं 5.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. अजून एकदा असंच मी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. इथे फक्त तुमचा मुंडा टाईट का होतं याचं सोल्युशन पाहायचं आहे. बाकी पूर्ण ड्राफ्टिंग या व्हिडिओमध्ये नसणार आहे, फक्त मुंड्याविषयी इथं माहिती असणार आहे. 5.75 इंच इथं आपण मुंडा घ्यायचा आहे. इथे शोल्डर घेतलेला आहे 5.5 आणि मुंडा मी घेतला आहे 5.75 इंच. एक अशी लाईन ओढू आणि या लाईनवरून परत एक अशी ही लाईन ओढून घ्यायची आणि मुंडा घेतलाय आपण 5.75. 40 छाती आहे, त्याचा चौथा भाग होतो 10. तर इथून 10 इंचावरती मार्किंग करून घेऊया. हे 10 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं हे मार्जिन. इथून आपण 10 इंच घेतलेलं आहे आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन. कंबर आहे आपली 32 इंच, त्याचा चौथा भाग होतो 8. तर आपण त्यामध्ये पाठीमागचा जो टक्स घेतो त्यासाठी आपण 1 इंच मिक्स करतो, मग ते मार्किंग करायचं आहे आपल्याला 9 इंचावरती, प्लस 1.5 इंच आपलं मार्जिन किती झाले 10.5 इंच. या पद्धतीने तुम्ही कंबर घ्यायची आहे. नाहीतर पहा, कमरेमध्ये जास्त मार्जिन राहिल्यामुळे सुद्धा काय होतं, आपली फिटिंगची जी शिलाई आहे ती तिरकी जाते. चेस्टजवळ कपडा कमी फिटिंगला आणि कमरेजवळ जास्त राहिला तरीसुद्धा जी लाईन आहे ती पहा तिरकी जाते. म्हणून आपण सर्व मेजरमेंट जे आहेत ते घ्यायचे असतात. पहा, 8 आणि 1 9 असं आधी 9 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन असणार आहे.
आणि मुंडा कमी भरल्यामुळे सुद्धा पहा किंवा जास्त झाल्यामुळे सुद्धा पहा तुमची फिटिंगची जी लाईन आहे ती सुद्धा तिरकी जाते. तर कधी कधी इकडं तिरकी जाते, कधी कधी बाहीमध्ये सुद्धा तिरकी जाते. मुंडा घेर कमी भरतो आणि बाहीचा दंडघेर जास्त भरतो, त्यामुळे सुद्धा तुमची फिटिंगची जी शिलाई आहे ती तिरकी जाते. 2.25 इंच इथं मी गळ्याची रुंदी घेतली. पाठीमागचा गळा आहे 10, 10.5 इंचावरती असं मार्किंग करून घेतलं आणि इथे पहा तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा इथं तुम्ही ब्रॉड करायचा आहे गळा, 3.5 3.75 असा. तर मी 3.5 इंच ब्रॉड केला आणि इथं गळा ड्रॉ करून घेतला या पद्धतीने. इथे 0.25 इंच असं शोल्डर जे आहे ते गळ्याकडे डाऊन करायचं. डीप नेकमध्ये आपण गळ्याकडे शोल्डर डाऊन करतो आणि बोट नेकमध्ये पहा इकडे मुंड्याकडे डाऊन करतात. तर पहा डीप नेकमध्ये या साईडला तुम्ही डाऊन करू नका मुंड्याकडे, आणि फक्त 0.25 इंचच डाऊन करायचं आहे, जास्त डाऊन करायचं नाही. इथून मी घेतलं 1.25 इंच, 1.2. इथे मुंड्याचा मध्य करायचा आहे. इथून जवळपास 1 इंच आणि हे अर्धा इंच असं डाऊन करायचं. यामुळे मुंड्याचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. पहा या पद्धतीने मी मुंड्याला आकार दिलेला आहे असा. आता मुंडा टाईट का होतो तर पहा हा मुंडा जो आहे आता किती भरतोय हे मी तुम्हाला सांगते. इथं अर्धा इंच मार्जिन सोडलं आणि हे जे आपलं आहे हे मोजून घेऊया. 9 इंच इथं आपला हा मुंडा भरलेला आहे. इथे पहा 9 इंच बरोबर आपला मुंडा जो आहे तो भरलेला आहे. तर मी जे आता 2-3 ब्लाऊज स्टिच केलेले आहेत पहा 40 साईजचे, तर त्यामध्ये मला मुंडा लागत आहे 9.5 इंच.
9.5 इंच मला मुंडा घेर लागत आहे आणि इथे भरला आपला किती 9 इंच. तर आपण काय करतो कधी कधी 40 साईजमध्ये सुद्धा 5.75 इंच मुंडा घेर, मुंड्याची जी उंची आहे, आता इथे ही जी मुंडा उंची आहे पहा 5.75 इंच घेतली. कोणी कोणी सांगतं पहा 5.75 इंच मुंड्याची उंची घ्यायची 40 साईजमध्ये, तर 9 इंचच मुंडा घेर भरणार. जेव्हा तुम्हाला पहा, जेव्हा आपण ब्लाऊजचं माप घेतो, मागील व्हिडिओमध्ये मी एका ब्लाऊजचं माप घ्यायचं कसं सांगितलं, किंवा मी बाहीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंडा मोजायचा दाखवते, तर त्यामध्ये तुम्हाला जर 9 इंच मुंडा घेर हवा आहे, ब्लाऊजचाच मुंडा जर 9 इंच आहे तर 5.75 इंच तुम्ही इथं मुंड्याची उंची जी घेतलेली आहे ती बरोबर आहे, परंतु मला इथं 9.5 इंच मुंडा हवा आहे आणि इथं भरला आहे 9, तर हा मुंडा काय होणार आहे, टाईट होणार आहे, नक्कीच टाईट होणार. आणि मग इथले हे जे शोल्डर आहेत पहा, हे इथं टाईट झाल्यामुळे, इथे टाईट झाल्यामुळे ब्लाऊज असा खेचला जाणार इकडे मुंड्याकडे, आणि ही जी शोल्डर पट्टी आहे ती इकडे अशी येणार पहा, नक्कीच तुमचं शोल्डर जे आहे ते उतरणार आहे. म्हणून आपल्याला पहा या पद्धतीने मुंडा जो आहे तो चेक करायचा असतो. तुम्ही या प्रकारे मुंडा मोजत नाही म्हणून तुमचा मुंडा जो आहे तो टाईट होतो. तर ब्लाऊजचं माप घेताना सुद्धा मुंडा मोजायचा आहे. ब्लाऊजचा मुंडा मोजल्यानंतर जेव्हा आपण कटिंग करतो, बॅक पार्टचं ड्राफ्टिंग करतो, कटिंग करायच्या आधी आपल्याला हा जो मुंडा घेर आहे तो आधी चेक करून पाहायचा आहे. जर टाईट झाला तर पहा पूर्ण तुमच्या ब्लाऊजमध्ये घोळसुद्धा येतो आणि शोल्डरसुद्धा उतरतात आणि ब्लाऊज बिघडतो. हे कारण आहे तुमचं मुंडा टाईट होण्याचं. तर आता हा मुंडा बरोबर तुम्ही कसा करणार, तर मी तुम्हाला इथं सांगते कसा बरोबर करायचा आहे तो. 5.75 इंच इथं आपण मुंड्याची जी उंची घेतलेली आहे ती उंची काय करायची आहे, वाढवायची. पहा इथं ही आपण 5.75 इंच इथून घेतलेली होती, तर मी इथं 6.25 इंच मुंड्याची उंची जी आहे ती घेणार आहे. मी किती वाढवली, अर्धा इंच वाढवली, 6.25 इंच इथं मुंड्याची जी उंची आहे ती वाढवली. परत मी इथं एक लाईन ओढून घेते. आता हा मुंडा आपल्याला लागणार नाही, कारण हा मुंडा होतोय आपल्याला टाईट, म्हणून आपल्याला हा मुंडा नकोय, म्हणून आपण वाढवून घेतला अर्धा इंच, 6.25 इंच केलेला आहे मुंडा. मगाशी जसे आकार दिले त्याप्रमाणेच 1.25 इंच इथून जवळपास 1 ते 1.25 इंच, इथं अर्धा इंच डाऊन करायचं, परत इथं आपल्याला सेंटर करायचं आहे असा, आणि आकार द्यायचे आहेत. तर पहा मी आधी सेंटर करून घेते, 3 आणि वरती 1 पॉईंट इथं सेंटर येतोय.
असं सरळ यायचं थोडं आणि मग आकार द्यायचे पहा, त्यामुळे आकार एकदम परफेक्ट येतात, आकार मुंड्याचे अजिबात बिघडत नाहीत असे. आता मात्र आपल्याला हा मुंडा मोजायचा आहे. ज्या पद्धतीने आपण मगाशी मुंडा मोजला त्याच पद्धतीने आपण आता सुद्धा मुंडा मोजायचा आहे. मोजून घेऊया. पहा असा मुंडा आपल्याला मोजायचा आहे. तर इथे पहा बरोबर 9.5 इंच मुंडा भरलेला आहे, तुम्हाला इथं दिसत असेल 9.5 इंच मुंडा आपला भरलाय. या पद्धतीने तुम्ही सुद्धा मुंड्याची उंची जी आहे ती कमी जास्त करायची आहे. त्यामुळे तुमच्या ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये जो प्रॉब्लेम येतो लूज होण्याचा किंवा टाईट होण्याचा किंवा घोळ येण्याचा, हा जो प्रॉब्लेम आहे तो अजिबात येत नाही. आणि खरा प्रॉब्लेम तुमचा मुंड्यामध्येच झाल्यामुळे, ब्लाऊज तिथेच बिघडल्यामुळे, इथेच फुगा आल्यामुळे किंवा टाईट झाल्यामुळे तुमचा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो बिघडल्यासारखा दिसतो, ब्लाऊजचा पूर्ण लुक जो आहे तो बिघडतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मुंडा घ्या. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.